नारायणगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वास्तव्य केलेल्या ऐतिहासिक वास्तूचे जतन करावे, वंचित बहुजन आघाडीची मागणी. वंचितचे कार्यकर्ते आक्रमक, आंदोलनाचा इशारा. नारायणगाव येथील सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ऐतिहासिक विश्रामगृह इमारतीमध्ये सध्या नूतनीकरणाचे काम चालू आहे. या वास्तूला ऐतिहासिक महत्त्व आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 23 आणि 24 मे 1931 रोजी या विश्रामगृहात वास्तव्य केले होते. तसेच या ठिकाणी त्यांनी याच काळात बहिष्कृत परिषद देखील घेतली होती. यावेळी बाबासाहेबांनी वापरलेल्या अनेक वस्तू आजही या वास्तूमध्ये पाहावयास मिळतात. मात्र सध्या बांधकाम विभागाच्या वतीने या ठिकाणी नूतनीकरणाचे काम चालू असून सदर काम चालू असताना मूळ वास्तूला धक्का न लावता, कोणतीही तोडफोड न करता नूतनीकरण करण्यात यावे. तसेच बाबासाहेबांनी वापरलेल्या वस्तू जशाच्या तशाच अवस्थेत जतन करण्यात याव्यात, या मागणीचे निवेदन सार्वजनिक बांधकाम विभागाचे सहाय्यक अभियंता जाधव साहेब तसेच बागले साहेब यांना देण्यात आले. सदर चालू असलेल्या कामाची पाहणी करून संबंधित वास्तूंचे नूतनीकरण करताना विविध सूचना देखील संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. तसेच या वास्तूचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने स्मारक होण्यास सहकार्य करावे. संबंधित विश्रामगृहावर बाबासाहेब आंबेडकर मुक्कामी असल्याचा संदर्भ असणारा माहिती फलक लावावा. बाबासाहेबांनी विश्रामगृहाबाहेर तत्कालीन सहकाऱ्यांसमवेत काढलेला मूळ फोटो बाबासाहेब मुक्कामी असलेल्या खोलीमध्ये लावावा आणि त्या फोटोचे मोठ्या आकारातील तैलचित्र दर्शनी भागातील रेखाटण्यात यावे, या मागण्या देखील केल्या आहे. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे जुन्नर तालुका अध्यक्ष गणेश वावळ, युवा अध्यक्ष महेश पठारे, वंचितचे नेते विक्रांत अल्हाट, क्रांतीसूर्य प्रतिष्ठानचे जुन्नर तालुका अध्यक्ष चेतन साळवे, वंचित बहुजन आघाडी आंबेगाव तालुका संपर्क प्रमुख धनेश राजगुरू, राजे ग्रुपचे अध्यक्ष जुबेर शेख, सिद्धार्थ डोळस, विक्रांत मेहेर, वंचित युवा आघाडीचे जुन्नर तालुका कार्याध्यक्ष सागर साळवे, प्रणव रुपटक्के, आकाश खैरे, विकास रुपटक्के, विकास पठारे आणि इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी वास्तूची दुरुस्ती करताना मूळ स्वरूप कायम ठेवून ऐतिहासिक वास्तू आणि वस्तूंचे कोणतेही नुकसान न करता सुचवलेल्या सूचना अंमलात आणण्याचं आश्वासन संबंधित अधिकारी श्री जाधव आणि बागले यांनी दिले. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान news, Narayangaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.